नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बाह्या जोडण्याच्या आधी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि कोणकोणत्या गोष्टी चेक करायच्या आहेत ते बघू. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर हा पार्ट मी पूर्ण शिलाई करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा मध्ये सेंटर काढून घेतलेला आहे आणि तिथं आपल्याला ही आयहुकची पट्टी सोडून अशा पद्धतीने हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. ठेवून झाल्यानंतर आपल्याला इथं बरोबर हे चेक करून घ्यायचे आहे. तर इथं हा पुढचा भाग थोडा एक्स्ट्रा होत आहे, अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आणि जो काही भाग इथं एक्स्ट्रा होत असेल तो आपल्याला सरळ रेषेत कटिंग करून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर साईड पार्ट अशा पद्धतीने आपल्याला सरळ रेषेत पकडून घ्यायचा आहे आणि जिथं मुंड्याजवळ कमी किंवा जास्त झालेलं अंतर बरोबर चेक करून घ्यायचं आणि ती आपल्याला एकसारख्या मापात कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाही जोडायच्या आधी शोल्डरसुद्धा चेक करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचे धागे वगैरे किंवा मागे पुढे झालेलं अंतर सरळ रेषेत आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फिटिंगच्या साईड पार्टसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने पकडून घ्यायचा दुसऱ्यासुद्धा बाजूला आणि मुंड्याजवळ आपल्याला बरोबर चेक करून घ्यायचं आहे आणि मुंड्याजवळ आपल्याला 1.5 ते 2 इंच इतक्या अंतरापर्यंत फक्त आपल्याला कटिंग करायची आहे. त्याच्या पुढे आपल्याला कटिंग करायची नाही, अगदी एकसारख्या मापात कटिंग करून घ्यायची आणि त्याच्यानंतर बरोबर मध्ये सेंटरवरती ठेवून घ्यायचं आहे आणि बरोबर चेक करून घ्यायचं आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. बाही जोडायच्या आधी शोल्डर बरोबर आपल्याला एकसारख्या मापात कटिंग करणं किंवा बाही जोडायच्या आधी बाह्या चेक करणं, साईड पार्ट कमी किंवा जास्त. त्याच्यानंतर मी ही हुकपट्टीसुद्धा अशा पद्धतीने एकसारख्या मापात ठेवून घेतली आणि ती बरोबर आपल्याला एकसारखं पकडत आणि खालीवरती झालेलं अंतर चेक करून घ्यायचं. तर मागच्या साईडला टक्स असल्यामुळे पुढची साईड थोडी जास्त होत असते, तर ती आपल्याला बरोबर अशा पद्धतीने मोजून आणि कटिंग करून घ्यायची, म्हणजे कोणतंही अंतर कमी जास्त होत नाही आणि अगदी परफेक्ट मापात येत असतं.
तर दुसरीही बाजू सेम तशाच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आणि 1.5 ते 2 इंचापर्यंत मुंड्याजवळ अंतर जास्त असलेलं कटिंग करून घ्यायचं. तर आपण कितीही परफेक्ट कटिंग केली परंतु कपडा हा स्ट्रेचेबल असतो, त्याच्यामुळे अंतर कमी जास्त हे होत असतं. तर आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे फिटिंग अगदी परफेक्ट येत असते. त्याच्यानंतर बाहीसुद्धा आपल्याला चेक करायची आहे. बाहीचा पुढचा पार्ट आपल्याला लक्षात ठेवत तिथं खून करून घ्यायची आणि बाहीचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटर काढून झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो थोडाफार भाग एक्स्ट्रा दिसत असेल तर तो कट करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने बाही बरोबर परफेक्ट मापावरती ठेवून घ्यायची आहे. आणि जितकं थोडंफार अंतर एक लाईन किंवा पाव इंच थोडंफार कमी जास्त झालेलं असेल तर ते सुद्धा आपल्याला 1.5 ते 2 इंच इतक्या अंतरावरती कटिंग करून घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा बाही मी चेक करून घेतली. तर बघू शकतात अगदी परफेक्ट मापाने कटिंग केलेलं असलं तरी थोडं थोडं माप थोडं थोडा कपडा इथं एक्स्ट्रा येत असतो आणि ह्याच कपड्यामुळे काखेमध्ये किंवा बाह्यामध्ये थोडा थोडा असं ह्याच पद्धतीने चुन्या होतात किंवा घोळ येत असतो आणि काखेतील भाग हे खालीवरती होत असतात. आणि या पद्धतीने बाहीचा सुद्धा आपल्या दुसऱ्या बाहीचा सुद्धा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. तर फिटिंग करायच्या आधी किंवा बाह्या जोडायच्या आधी ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. बरोबर शोल्डर अशा पद्धतीने मध्ये सेंटरवरती ठेवून <clears throat> बाही बरोबर परफेक्ट येत आहे किंवा नाही ही चेक करून घ्यायची आहे आणि बाही मग आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी बाही ठेवून आणि थोडं थोडं पकडत बरोबर बाही जोडून घेत आहे. त्याच्यानंतर बरोबर तुम्ही बघू शकतात शोल्डरवरती बरोबर बाहीचा मध्ये सेंटर येत आहे. म्हणजे ह्या पद्धतीने जर का बरोबर मध्ये सेंटर आला तर बाही कुठेही मागे खेचल्यासारखं होत नाही आणि परफेक्ट अशी बसत असते. तर बघा बरोबर शोल्डर आलेला आहे. त्याच्यानंतर बाही जोडून झाल्यानंतर आपल्याला तिच्यावरती डबल शिलाई ही करून घ्यायची आहे आणि जर का थोडीफार बाहीचा कोनापुढे उरलेला असेल तर तो आपल्याला नंतर फिटिंग झाल्यानंतर कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकतात मी तिच्यावरती लगेचच डबल शिलाई ही करून घेत आहे आणि सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा बाही जोडून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने दुसरीसुद्धा बाही मी बरोबर मध्ये सेंटरवरती ठेवून आणि चेक करून आणि जोडून घेत आहे. तर केव्हाही आपल्याला ब्लाऊज आपण कितीही परफेक्ट कटिंग केला किंवा शिलाई केला परंतु ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. बाही जोडायच्या आधी चेक करायची, साईड पार्ट बरोबर चेक करायचे, कमी जास्त बरोबर अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे आणि मगच ते आपल्याला शिलाई करायची आहे किंवा फिटिंग करायची आहे.
तर बघू शकता दुसरीसुद्धा बाही मी मैत्रिणींनो अशा पद्धतीने बरोबर जोडून घेतली आणि डबल शिलाई करून घेतली, कुठेही चुन्या वगैरे काही घोळ वगैरे झालेला नाही. नंतर बरोबर अशा पद्धतीने सरळ रेषेत आपल्याला पकडून घ्यायची, शिलाई ही पुढच्या बाजूला करून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला अगदी एक लाईन किंवा पाव इंच इतक्या अंतरावर कडेकडेने शिलाई मारून घ्यायची, दोघंही पार्ट बरोबर अशा पद्धतीने ठेवून आणि मी बरोबर अगदी कडेने शिलाई मारून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच ही बाजू उलटी करून घ्यायची. एक्स्ट्राचे हे बाहीचा कोना पुढे असलेला आपल्याला कटिंग करून घ्यायचा आणि मग आपल्याला आतून बघू शकतात अगदी परफेक्ट मापामध्ये मुंढा कुठेही खालीवरती झालेला नाही, कारण आपण ज्या गोष्टी आधी बाही जोडायच्या आधी ज्या गोष्टी आपण चेक करत असतो तर त्या करणं खूप गरजेचं आहे आणि मगच आपल्याला ब्लाऊज अगदी छान असा परफेक्ट येत असतो. दुसऱ्याही बाजूला सेम त्याच पद्धतीने अगदी कडेकडेने मी शिलाई करून घेत आहे. तर शिलाई करत असताना दोघंही पार्ट आपल्याला खेचायचे वगैरे काहीही नाही, अगदी हलक्या हाताने पकडत आणि मग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. नंतर मग आता इथं आपल्याला एक दोन शिलाया एक्स्ट्राच्या मारून घ्यायच्या आहेत आणि मग आपली फिटिंगची जी मापं आहेत ती मापं टाकायची आहेत. तर मी आधी पाव इंच इतक्या अंतरावर शिलाई करून घेतली आणि त्याच्याच जवळ परत पाव इंचावरती एक एक्स्ट्राची शिलाई करून घेत आहे. आणि दुसऱ्यासुद्धा बाजूला सेम आपल्याला ह्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. दुसऱ्याही बाजूला सेम त्याच पद्धतीने मी एक दोन एक्स्ट्राच्या शिलाया मारून घेत आहे आणि मग मी एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून आणि बरोबर अशा पद्धतीने ब्लाऊज हा मी इथं ॲडजस्ट करून घेतला आणि आयपट्टी हुकपट्टी बरोबर अशा पद्धतीने ठेवून किंवा इथं पिनासुद्धा लावू शकतात. आणि मग आपली जी काही मापं असतील, तुम्ही जो कोणता साईजचा ब्लाऊज इथं स्टिच करत असणार तर ते अशा पद्धतीने आयपट्टी सोडून आणि मग छातीचा चौथा भाग इथं टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. जर अशा पद्धतीने तुम्हाला कमर मोजता येत नसेल तर तुम्ही मोकळं करून मोजून घ्यायचं आहे आणि मग त्याचा चौथा भाग बरोबर टाकून घ्यायचा. नंतर इथं दंडघेर किती आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा. आणि तुम्हाला जर सरळ रेषेत शिलाई करता येत नसेल तर पट्टीच्या साहाय्याने किंवा इंची टेपच्या साहाय्याने अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि मग आपल्याला तिथं शिलाई करून घ्यायची.
आणि त्याच्याजवळ परत पाव इंचावरती 1-2 शिलाया एक्स्ट्राच्या मारून घ्यायच्या आहेत. जर का कस्टमरला कमी किंवा जास्त करायचं असेल तर ते त्यांना चान्स असतात. शेवटी आणि सुरुवातीला लॉक करून घ्यायचं, म्हणजे मशीन मागे पुढे करून आणि लॉक करून घ्यायचं, म्हणजे शिलाई उसवण्याचे चान्स राहत नाही. तर सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूला माप टाकून आणि सरळ रेष मारून घेत आहे. आणि इथंसुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने माप टाकून आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्हाला जर का काखेतील भाग खालीवरती होत असतील, फिटिंग ही परफेक्ट येत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तर फायनली बघू शकतात अशा पद्धतीने ब्लाऊज खूप छान अशा पद्धतीने शिलाई करून झालेला आहे. कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही. दोघंही बाजूंना काखेतील भागे खाली वरती कुठेही झालेले नाहीत, अगदी परफेक्ट आलेला आहे. आणि फायनली अशा पद्धतीने सरळ रेषेत शिलाई झालेली आहे. जर का अशा पद्धतीने शिलाई केली तर ब्लाऊज खूप छान असा बसत असतो, कुठेही शोल्डर वगैरे उतरत नाही किंवा कमी जास्त होत नाही. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशा पद्धतीने फिटिंग करण्याच्या आधी ह्या गोष्टी ट्राय करून बघा.